सजनाच्या मिठीत व्हतिया पहाट. कोंबड हरवायचं सोडून डोळ्यानं करतय. मिठीत व्हतिया पहाट. दिवसाच.
तर ओके मित्रांनो, आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती. बीटमार्क पीसीचा सेकंड प्रीसेट इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. जस्ट बीटमार्क मित्रांनो ओपन करून घ्यायचा आणि व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा. प्लसवरती क्लिक करा, मीडियावरती क्लिक करा. नेहमीप्रमाणे मटेरियलच्या फोल्डर आर आर फाईलमध्ये दिला आहे. ओके, ते तुम्ही हे करून घ्या. आणि प्रॉब्लेम येत असेल तर मटेरियल डाउनलोड करताना एकवीस आहे डिस्क्रिप्शन बॉक्समधला व्हिडिओ बघा. ओके, तर लगेच तुम्हाला समजून जाईल. त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवलेला आहे. तीनवरती क्लिक करून ऑडिओवरती क्लिक करा. जस्ट व्हिडिओ डिलीट करून टाका, सॉंगला खाली घ्या. ओके, तर जबरदस्त व्हिडिओ केले आहे, सर्वांनी कमेंट करायचा आहे आणि चॅनलवरती पहिल्यांदा असं एक लाईक करायचं आहे, कमेंट करायचं आहे आणि सबस्क्राईब करून टाकायचं आहे. ओके, जेणेकरून व्हिडिओला येणारं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. पहिल्या ग्रुपवरती क्लिक करून घ्यायचं, एडिट ग्रुप नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता आपल्या इथे इन्स्टा हँडल आहे, जरूर तुम्ही तिथे जाऊन फॉलो करा. ओके, आणि सपोर्ट करा तुमच्या मराठी माणसाला. कलर फिलवरती क्लिक करून स्टार ऑप्शन क्लिक करून घ्यायचे. जे तुम्हाला आता बघू शकता मित्रांनो, फोटो ॲड करायचे असेल तर तुम्ही फोटो सेट करून घ्यायचे. तिथे फोटो सेट केल्यानंतर बघू शकता इथे तुम्हाला फोटो अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचे आहेत. ओके, तर ॲडजस्ट करून घेतल्यानंतर बघू शकता इथे मी पटापट इथे ग्रुप वगैरे इथं फोटोवर सेट करून घेतो. ओके, आणि फोटोवर असे व्यवस्थित अशा प्रकारे प्रॉपर मी इथं सेट करून घेतो, बघू शकता. तर ओके, तर तुम्ही काय करायचे, इथं ग्रुप वगैरे छोटं होतील, तुम्ही पटापट इथं बघू शकता जे आपले चार पाच ग्रुप आहेत ते ॲड करून घ्या फोटो. आणि इथं इथं देखील तुम्हाला फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. इथं बघू शकता जो हवाला फोटो दिला आहे ते ॲड करून घेऊया. ओके, ॲड केल्यानंतर तीन डॉटवरती क्लिक करून क्लिक कंपोजवरती क्लिक करूया. इथं इथंवर वाढवून घ्यायचं आहे. ह्याला काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करून एक रेक्टँगल करून तीन डॉटवरती क्लिक करून क्लिक कंपोजवरती क्लिक करून ग्रेडियंटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. शॅडोचा पी एन जी करून घ्यायचं आहे, म्हणजे शॅडो पी एन जी आपल्या व्हिडिओवरती थोडं इथं पाडायचं आहे. ओके, तर तर आपण ते थोडं शॅडो पी एन जी अशा प्रकारे घेऊया, इथं थोडं खाली घेऊया. कलर व्हाईट कलरवरती क्लिक करून टेम्पलेटवरती क्लिक करून रिमूव्ह करा. पुन्हा यायचं इथं तुम्हाला एका बीटमध्ये ठेवायचं आहे हा. ओके, तर एका बीटमध्ये ठेवलेलं आहे. ह्याला देखील लॉंग प्रेस करून टेक्स्ट जेवढे खाली असतील तिथं ॲड करून घ्यायचे. इथून पुढे जेवढे बीट असतील त्या बीटनुसार आपला फोटो इथं सेट करून घ्यायचे. तर मी जेवढे बीट असतील त्या बीटनुसार फोटो सेट करून घेतो लास्टपर्यंत. अशा प्रकारे तुम्ही देखील करून घ्या. तर जसं काय बघू शकता आपण फोटो वगैरे सेट करून घेतलेला एकदम जबरदस्त बीट वगैरे. ओके, पहिल्या प याच्यावरती यायचं आहे तुम्हाला इथं. आता इथं पहिल्या याच्यावरती येऊन घ्यायचं आहे. हा पी एन जी प्रोव्हाइड केला असणार आहे. तो पी एन जी तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्हाला मधोमध सेंटरला सेट करून घ्यायचं आहे. ओके, इथं बघू शकता. तर इथे मी ब मधोमध सेंटरला पी एन जी सेट केलेलं आहे. इफेक्टवरती क्लिक करून ॲड इफेक्टवरती क्लिक करा, वरती सर्च करा मित्रांनो, फेड इन फेड आउट, फक्त इफेक्ट सर्च करायचा येईल तुम्हाला इथे चार नंबरला. स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करून सोडा फक्त. ओके, सोडल्यानंतर पुन्हा तुम्हाला यायचं बघू शकता इथं पुन्हा यायचं अकरा पॉईंट एकोणीस पैसे तोच पी एन जी सेट करून घ्यायचा आहे. थोडासा वर वरती वगैरे झूम वगैरे करून घ्यायचं आहे. केल्यानंतर पुन्हा तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर इफेक्ट वे अशा प्रकारे बघू शकता दिसणार आहेत इफेक्ट आपले. ओके, तर पहिला जो इफेक्ट असणार तो आपण कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केला केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता जसं काय आपण व्हिडिओमध्ये आल्यानंतर इथं बघू शकता जे इथून पुढे आता बघू शकता बारा पॉईंट एक पैसे तिथून जेवढे एंडपर्यंत एकाड एकाड फोटोला फक्त इफेक्ट पेस्ट करायचा. बघू शकता मी आता एकाला पेस्ट केलं, एक सोडला, परत पेस्ट केलेलं आहे. ओके, तर बघू शकता एक पेस्ट केला, एक सोडला. अशा प्रकारे आपण अप्लाय करून घ्यायचे व्हिडिओवरती. ओके, तर लास्टपर्यंत मी करून आलेलो आहे आणि प्लीज सर्वांनी कमेंट करा. ओके, तर हा दोन नंबरचा जो इफेक्ट आहे तुम्हाला माहीत असणार आता. ओके, तर इथं बघू शकता इथं मी इथं फक्त बघू शकता आता आपण जो एकाड एका सोडलेला आहे फक्त तिथंच पेस्ट करायचं आहे. ओके, तर बघू शकता तर जसं काय अशा प्रकारे पेस्ट करत आपण आलेलो आहे. ओके, तर पटापट मी पेस्ट केलेलं आहे. तर पुन्हा ओपन करून घ्यायचं, सेक्युरिटी पॅक असणार आहे तो, त्यातला बघू शकता अशा प्रकारे. आणि थोडा बाहेरचा आवाज ते समजून घ्या. ओके, आता हा इफेक्ट जो असणार आहे तो सर्वात लास्ट आपण इफेक्ट कॉपी करून घेऊ. त्याआधी इफेक्ट कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता इथं आपण काय करायचं आहे, इथं आपण जो इथं रेक्टँगल वगैरे पेस्ट करायचं तिथे इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. तर त्याच्यावरती तुम्हाला एडिट ऑप्शन क्लिक करून घ्यायचं आहे, खालच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. मिरर तो आपण इफेक्ट तयार करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे बघू शकता मी अशा प्रकारे करत आहे आणि ते जर वरचा आहे तो अशा प्रकारे खाली घ्यायचा आहे. ओके, तर इतकं बघू शकता आपण अशा प्रकारे आपला इमेज अशा प्रकारे आधी येईल. ओके, आधी आल्यानंतर अशा प्रकारे दिसून जाईल. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे दिसून जाईल. ओके, तर थोडा फोटो अशा प्रकारे खाली घेऊया. ओके, काय अडचण नाही. ओके, पुन्हा यायचं तुम्हाला इथं आपला जो इफेक्ट असताना राहिलेला आहे तो तो तुम्हाला हा मधला इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे, व्हिडिओमध्ये यायचं आहे. आता हा इफेक्ट कुठं पेस्ट करायचा आहे तर हा जेवढे आता हा फोटो फोटोला पेस्ट करणार नाही, फक्त टेक्स्टला जेवढे टेक्स्ट दिले असतील त्या टेक ही टेक्स्टला जेवढे आपण इथं जे पहिले टेक्स्ट दिले असतील त्या टेक्स्टला फक्त इफेक्ट अप्लाय करून घ्यायचं आहे. ओके, तर एकदम फास्टपणे मी करून आलेलं आहे, बघू शकता. ओके, तर बघू शकता एकदम जबरदस्त मी करत आलेलो आहे. पुन्हा बॅक यायचं आहे, अजून कमेंट केल्यानंतर करून टाका. ओके, आता इथं कुठेही पासवर्ड मिळून जाईल, रेक्टँगल दिले असेल इफेक्ट कॉपी करा, सॉरी सॉरी कॉपी लेअर करायचं आहे. ओके, केल्यानंतर आता तुम्हाला इथं लेअर पेस्ट करून घ्यायचं आहे, पहिल्या यालाच लास्टपर्यंत इथं होऊन जाईल. इथं तुम्हाला एक्स्ट्रा कट करून घ्यायचं आहे. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचे, रिझोल्युशन टेन पिक्सल ठेवायचे. हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही बाकीचे चॅनल ते बघत राहतो. पण जय हिंद, जय महाराष्ट्र.